छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आवाज नाही आला, एवढे लोक, जेवढे लोक बसलेत. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. आता कसा पहिल्यांदाच दिव्यामध्ये दिवसा सभा मेळावा होतोय. आपल्या लोकांना दिवसाची सभेची सवय नव्हती. मी बोललो बघूया करून दिव्यामध्ये काय होतं ते. पण दिव्यामध्ये आज अकरा वाजताची सभा ती पण तुडुंब जे आहे ते भरलेली आहे. लोक सगळीकडे उभे आहेत. मी दिवेकरांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण शिवसेनेच्या मागे, महायुतीच्या मागे आपण भक्कमपणे उभे आहेत. आपला आशीर्वाद गेले अनेक वर्ष जो आहे हा महायुतीच्या बरोबर आहे. आज या प्रभाग अठ्ठावीस मध्ये या प्रभाग अठ्ठावीस मध्ये अठ्ठावीस मध्ये दीपक नामदेव जाधव, अठ्ठावीस ब मध्ये दर्शना म्हात्रेजी, अठ्ठावीस क मध्ये साक्षी रमाकांत मडवी आणि अठ्ठावीस ड मध्ये रमाकांत दशरथ मडवी हे आपले चार उमेदवार जे आहे हे पुन्हा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. शिवसेनेने महायुतीने जे आहे त्यांना उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी उपस्थित गणेश मुंडेजी, एस डी पाटीलजी, अविनाश पवार, भारतीय जनता पार्टीचे मधुकर पाटीलजी, आताच ज्यांनी प्रवेश केला मोतीरामजी दळवी, दिलीपजी गायकर, कुशाल पाटील, अर्पित पोळ या सगळ्यांचं देखील मी खूप खूप मनपूर्वक स्वागत शिवसेनेमध्ये करतो. शिवसेनेचा कर्तव्यपूर्ती दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस पुस्तिका म्हणजे ठाणे महानगरपालिकेची नाही बनवली, फक्त दिव्याची बनवली आहे. दिव्याची पुस्तिका एवढी मोठी आहे. आत्ताच रमाकांत मडवीजींनी आपल्याला झालेली कामं ही मोजून दाखवण्याचं काम केलं. नाहीतर प्रत्येक निवडणुकीमध्ये काय होतं माहितीये का, प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही काय करणार हे सांगण्यासाठी जे आहे हे पक्ष, राजकीय पक्ष पुढे येतात. मुंबईचं उदाहरण आहे तुमच्या सगळ्यांच्या समोर. मुंबईमध्ये जे आज दोघं एकत्र आलेले आहेत मराठीच्या नावावरती, त्यांनी लोकांना सांगितलं नाही की पंचवीस वर्षात काय केलं, पण पुढच्या निवडून आल्यानंतर आम्ही काय करणार हे सांगण्यासाठी जे आहे लोकांच्या समोर जातात. कारण की पंचवीस वर्षामध्ये मुंबईची परिस्थिती जी आहे ही आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपले देखील नातेवाईक जे आहे ते मुंबईमध्ये राहतात. आपण देखील काही काळ जे आहे ते मुंबईमध्ये राहत होते. काही लोक जे आहेत ते मुंबईवरून स्थलांतरित होऊन आज या दिव्यामध्ये देखील आलेले आहेत. आणि दिव्यामध्ये एक वेगळी परिस्थिती आहे की रमाकांत मडवीजींनी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर सांगितलं की गेल्या दहा वर्षांमध्ये जे आहे हे दिवा कशा प्रकारे बदललं, दिव्याला आम्ही काय काय दिलं. मला वाटतं दिवा जो शहर आहे, मी नेहमी सांगतो या ठिकाणी की किसननगर आणि दिवा, किसननगरमध्ये आमचा जन्म झाला, किसननगरमध्ये मी राहिलो, वाढलो. किसननगरमध्ये शिंदे साहेब जे आहेत शाखा प्रमुख झाले, नगरसेवक झाले, आमदार झाले, मंत्री झाले. आणि त्या किसननगरमध्ये जे प्रॉब्लेम्स होते सुरुवातीला, जेव्हा दिवा अस्तित्वात पण म्हणजे फक्त गावं वगैरे होती, एवढ्यामध्ये एवढा मोठा दिवा जो आहे तो वाढला नव्हता. तिथे जे आहे परिस्थिती खूप बिकट, रस्ते, पाणी, दिवाबत्ती या सगळ्या गोष्टी तशाच होत्या जशा दिव्यामध्ये काही काळ होत्या. पण दिवा ज्या गतीने पुढे गेला, दिवा ज्या ज्या गतीने दिव्यामध्ये फंड शिंदे साहेबांनी दिले, दिवा एक प्रकारे जे आहे हे पुढे जे आहे जातोय. दिव्यामध्ये मोठी मोठी गृहसंकुलं जे आहे हे दिव्याच्या वेशीवरती आणि दिव्यामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. कधी कोणी विचार केला नव्हता की दिव्यामध्ये जे आहे ती मोठी मोठी गृहसंकुलं येतील, दिव्यामध्ये चांगले रस्ते होतील. आता येत असताना मी बघितलं दिवा शील्ड रोड, तो देखील सिमेंट कॉन्क्रीटचा जो आहे, अगोदर आपण वाईडनिंग केला, डांबरीकरण केला आणि आता दिवा शील्ड रोड जो आहे तो पूर्णपणे कॉन्क्रिटीकरण होतोय. म्हणजे दिवा जे आहे हे किती पटापट जे आहे हे बदलण्याचं काम जे आहे शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये होत आहे. दिव्यामध्ये आपण चांगले रस्ते केले, दिव्यामध्ये आपण पोलीस स्टेशन मंजूर केलं, झालं. पण दिव्यामध्ये आपण आपला दवाखाना असेल, दिव्यामध्ये आरोग्य केंद्र असतील, दिव्यामध्ये पाणी प्रश्नासाठी दोनशे चौतीस कोटी रुपये जे आहे त्याची योजना त्या ठिकाणी झाली. भुयारी गटर योजना असेल, चालू आहे भुयारी गटार योजना. त्याचबरोबर याच दिव्यामध्ये दिवा स्टेशन, म्हणजे अगोदरचं दिवा आत्ताचं दिवा, म्हणजे लोक दिवा स्टेशनला जेव्हा उतरायचे ना तेव्हा एकच प्लॅटफॉर्म असायचा. त्या ट्रेनमधून उतरल्यानंतर कोण प्लॅटफॉर्मच्या खाली पडतंय ट्रॅकवरती, अशी परिस्थिती होती. होते की नव्हती? लोक जे आहे दिव्याला नावं ठेवत होती की कशा प्रकारची जी आहे परिस्थिती या दिवा स्टेशनवरती आहे. पण आता दिवा स्टेशन जे इतकं मोठं झालं आहे की लोकांना वाटणार नाही की दहा वर्षा अगोदरची हीच परिस्थिती जी आहे ती दिव्यामध्ये होती. म्हणूनच दिवा ज्या गतीने बदलतंय ना त्याच्यामुळे बुलेट ट्रेनचं स्टेशन जे आहे माथाडी ते पण दिव्यामध्येच आलं. म्हणजे त्यांना विश्वास आहे की दिवा ज्या गतीने वाढतंय, नाहीतर ते स्टेशन जे आहे ते कुठे चांगल्या, आता एक स्टेशन कुठे आहे बीकेसी, दुसरं स्टेशन कुठे आहे? दिवा. तिसरं स्टेशन कुठे आहे? डायरेक्ट गुजरातला, बरोबर. तर दिवामध्ये जे आहे हे दिव्यामध्ये पोटेन्शियल आहे. दिवा कशा प्रकारे वाढतंय त्यांनी देखील सर्वे केला असणार ना की दिवामध्ये जे आहे ते म्हातार्डी स्टेशन केल्यानंतर जे आहे ते आम्हाला तिकडे इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहील की नाही, तिकडे लोक पोचू शकतील की नाही, या सगळ्या गोष्टीचा सर्वे करून त्यांनी केला असेल. ज्या गतीने शहर पुढे जातं त्या गती ती गती खूप गरजेची असते. आज कल्याण लोकसभा बघा तुम्ही, कल्याण शील रोडचं उदाहरण घ्या, सगळ्यांच्या समोर आहे. कल्याण शील रोड पण असाच होता ना, खड्डेमय होता, सिंगल रोड होता, सिंगल रोड जायला सिंगल रोड यायला, ट्रॅफिक जॅम त्या ठिकाणी असायची. हळूहळू जो रस्ता वाढला, मोठा झाला, तीन सहा पदरी झाला. सहा पदरी जा होत असताना त्याच्यावरती आता मेट्रो जी आहे, मेट्रोचं काम मोठ्या गतीने सुरू झालं. आता त्यानंतर थोड्या महिन्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी डबल डेकर फ्लायओव्हर बघायला मिळेल. अरे इतक्या गतीने जे आहे ते कुठेच काम होत नसतं. फक्त शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे या कल्याण लोकसभेमध्ये आला. याच दिव्यामध्ये आपण आगरी कोळी वारकरी भवन करतोय, याच दिव्यामध्ये आपण नानासाहेब धर्माधिकारी सभागृह देखील करतोय, याच दिव्यामध्ये आपण जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा देखील करतोय, त्याचे देखील पैसे जे आहे फंड जो आहे तो मंजूर झालाय. दिव्यामध्ये शाळा ज्या आहेत त्या चांगल्या झाल्या पाहिजे. आताच रमाकांतजींनी सांगितलं इथे दिव्यामध्ये चांगलं हॉस्पिटल, दोन शाळा ज्या आहेत त्या चांगल्या त्या ठिकाणी इमारती झालेल्या आहेत. अजून जे आहे अजून चांगलं एज्युकेशन फॅसिलिटी, शाळा असतील, कॉलेजेस असतील, मेडिकल कॉलेज असतील, या सगळ्या गोष्टी देखील दिव्याला खूप गरजेच्या आहे. कारण की दिव्यामध्ये वाढती संख्या बघा, लोकसंख्या किती आहे. आज अंबरनाथ सारख्या शहरामध्ये मेडिकल कॉलेज आम्ही मंजूर करून आणले, कोणी विचार केला नव्हता. आज एक वर्ष त्या मेडिकल कॉलेजला पूर्ण झालं आणि त्या ठिकाणी तिकडच्याच मुलांना मेडिकलचं एज्युकेशन जे आहे ते अंबरनाथमध्येच मिळत आहे. तसंच भविष्यामध्ये या दिव्यामध्ये देखील दोनशे काय तीनशे, आता आपण ठाण्यामध्ये सिव्हिल हॉस्पिटल, सातशे बेडचं सिव्हिल हॉस्पिटल, त्याची बिल्डिंग इमारत बनून तयार पण झाली. काही महिन्यांमध्ये जो आहे ते सिव्हिल हॉस्पिटल कार्यान्वित होईल. त्याचबरोबर त्याच ठाण्यामध्ये साकेतमध्ये आपल्यापासून हाकेच्या अंतरावरती जे आहे हे सातशे बेडचं कॅन्सर हॉस्पिटल जे आहे हे आपण बांधतोय, ते देखील काम जे आहे ते जोरात त्या ठिकाणी सुरू आहे. मी आपल्याला सांगतो, त्याच धर्तीवरती दिव्यामध्ये जेवढ्या बेडचं हॉस्पिटल लागेल तेवढ्या बेडचं जे आहे हॉस्पिटल या ठिकाणी बनवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू. चांगले कॉलेजेस या ठिकाणी आले पाहिजे, पॉलिटेक्निक असेल, त्याचबरोबर पोस्ट ग्रॅज्युएशनचे कॉलेजेस असतील, डिग्री कॉलेजेस असतील, हे देखील दिव्यामध्ये आले पाहिजे. दिव्यामध्ये अगोदर कोणी विचार केला नव्हता सहा सात वर्ष अगोदर की दिव्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी देखील आपण इलेक्शनमध्ये बोलू, लोकांना ज्या ह्या सगळ्या गोष्टी आश्वासन देऊ. पण आज इथपर्यंत आम्ही पोहोचलोय, कारण की आम्हाला विश्वास आहे, आम्हाला विश्वास आहे महायुतीवरती, आम्हाला विश्वास आहे महायुतीच्या नेत्यांवरती विश्वास आहे, आपल्या सरकारवरती विश्वास आहे की दिव्याला ज्या ज्या गोष्टी लागतील त्या त्या गोष्टी देण्याचं काम आपण दिवेकरांना केलंच पाहिजे. कारण की दिवेकर गेले अनेक वर्ष शिवसेनेच्या मागे, महायुतीच्या मागे ताकदीने उभे आहेत. आपण दिव्यामध्ये आठच्या आठ नगरसेवक जे आहेत निवडून दिले, आता आठचे तेरा अकरा होणार आहेत, आठचे अकरा म्हणजे दिवेकरांनी नेहमी जो आहे हा प्रोग्रेस, दिवेकरांनी जे आहे हे या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, ज्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांना वाटत होतं की शिवसेनेच्या उमेदवाराचं काय होईल, शिवसेनेच्या उमेदवाराला जे आहे दिव्यामधून किती मतदान मिळेल, पण दिवेकरांनी चमत्कार केला. लोकसभेमध्ये मला जेवढं मताधिक्य मिळालं त्याच्यापेक्षा जास्त राजेश मोरेंना तुम्ही दिलं आणि सत्तर हजार मताधिक्याने जे आहे हे राजेश मोरेंना तुम्ही निवडून दिलं. हा चमत्कार जो आहे तो दिवेकर करतात, कारण दिवेकरांना विश्वास आहे. इकडे वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक जे आहेत त्या दिव्यामध्ये राहत आहेत. आता देखील वेगवेगळ्या सामाजिक संघटनांनी इथे समर्थन दिलं. कोल्हापूर जिल्हा रहिवासी सेवा संस्था असेल, पश्चिम महाराष्ट्र प्रवासी संघटना असेल, पुणे जिल्हा रहिवासी संघटना दिवा शहर असेल, कोल्हापूर जिल्हा रहिवासी संघ असेल, सातारा जिल्हा रहिवासी संघ असेल, भारतीय मराठा संघ असेल, या सगळ्या संस्थांचे मी खूप खूप मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो की आपण आम्हाला जे आहे जे समर्थन दिलंय शिवसेनेला, त्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि आता जेवढं काही मी बोललो बघा, ह्याच्यामध्ये नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के झालेल्या कामांबद्दल बोललो, फक्त पाच टक्के जे आहे हे अजून काय करणार आहोत त्याच्याबद्दल बोललो. कारण की आम्ही जेव्हा लोकांपुढे जातो आम्ही काय काम केलं हे सांगण्यासाठी आणि त्याच्यावरती मतं जी आहे ती मागण्यासाठी लोकांपर्यंत जातो. दिव्यामध्ये आम्ही बोललो होतो डम्पिंग ग्राउंड बंद करणार, डम्पिंग ग्राउंड बंद झाला की नाही दिव्याचा? दिव्याच्या बाहेर जो आहे तो डम्पिंग ग्राउंड गेला आणि डम्पिंग ग्राउंड जो आहे तो दिव्याचा बंद झाला. नाही तर गेले अनेक इथे आलं की त्याचा वास धूर असायचा सगळीकडे, म्हणजे दिव्यामध्ये एंटर करता करता धूर, लोकांना प्रश्न पडायचा कसला धूर आहे एवढा. तर अशा परिस्थितीमधून दिवा आता बाहेर येत आहे. दिव्याच्या वेशीवरती जे आहे कॉम्प्लेक्सेस तयार होत आहेत, दिव्यामध्ये चांगले रस्ते तयार होत आहेत. क्लस्टर योजना, मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, दिव्यामध्ये क्लस्टर योजना आपण करतोय. माहिती आहे कोणाकोणाला माहिती आहे क्लस्टर योजना? कोणी ऐकली क्लस्टर योजनेबद्दल? ऐकलंय? क्लस्टर योजना म्हणजे काय? आपल्या स्वतःचं हक्काचं स्वप्नातलं अधिकृत परमनंट आपलं घर. दिव्यामध्ये पण जेव्हा आले तुम्ही तेव्हा घर दिव्यामध्ये जे आहे कमी किमतीमध्ये घर मिळतात, बरोबर? ह्याच आसरेवरती जे आहे ते आपण सगळे लोक आलो. दिव्यामध्ये आपल्याला जे आहे घरं मिळाली. काही लोक पाच वर्ष झाले, दहा वर्ष झाले, पंधरा, काही लोक वीस वर्ष, काही लोक पंचवीस वर्ष जे आहे या दिव्यामध्ये राहत आहेत. एक स्वप्न माणूस लगेच थोडा सक्षम झाला की माणसाला वाटतं की आपलं हक्काचं स्वतःचं घर आपल्याला मिळालं पाहिजे. ह्याच आपल्या स्वतःच्या हक्काच्या घरासाठी शिंदे साहेब आमदार असताना लढले आणि क्लस्टर योजना झाली पाहिजे याच्यासाठी जे आहे पाठपुरावा करत राहिले. क्लस्टर योजना म्हणजे काय? या क्लस्टर योजनेच्या माध्यमाने आपल्या गोरगरीब जनतेला स्वतःचं घर, तेही पूर्णपणे मोफत, तीनशे वीस स्क्वेअर फीटचं घर, ज्याचं घर शंभर स्क्वेअर फीटचं असेल तरी पण त्याला तीनशे स्क्वेअर फीटचं, ज्याचं घर दीडशे स्क्वेअर फीटचं असेल तरी त्याला तीनशे वीस स्क्वेअर फीटचं, दोनशे स्क्वेअर फीटचं असेल तरी त्याला तेवढंच घर. कोण असं करतं का? घराच्या बदल्यामध्ये तुम्हाला मोठं घर देण्याचं काम जे आहे ते क्लस्टर योजनेच्या माध्यमाने या ठिकाणी होणार आहे. आत्ताच आपल्यामध्ये कल्याण ग्रामीणचे आमदार राजेशजी मोरे हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्याला क्लस्टर योजना, क्लस्टर योजना म्हणजे सामूहिक विकास. आपल्याला या दिव्यामध्ये, आता दिव्यामध्ये तर आता जशी जशी म्हणजे दिवा वाढत गेला तसं तसं जे आहे ते तुम्ही दिवामध्ये स्थलांतरित झाले, दिव्यामध्ये राहायला आले. आता दिव्यामध्ये राहिल्यानंतर आपल्याला रस्ते पाहिजे होते, जे रस्त्यावरती पाणी, गटाराचं पाणी वाहत होतं ते बंद झालं, चांगली गटारं झाली. मगाशी सांगितलं की पथदिवे जे आहे ते फक्त सातशे मीटर आपल्याकडे होते. आज पूर्ण दिव्यामध्ये जे आहे एकही गल्ली अशी उरली नाही जिकडे जे आहे पथदिवे लागले नाही. तर बेसिक फॅसिलिटी जे आहे, पाणी वेस्टमध्ये थोडा प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठी जे आहे काम आता सुरू झालेलं आहे ते पूर्ण होऊन वेस्टमधला पाणी प्रॉब्लेम पण पूर्णपणे सॉल्व्ह होऊन जाईल. त्याच्यानंतर रस्ते, मॅक्झिमम रस्ते जे आहे दिव्याचे आपण केले. त्याचबरोबर आपण या ठिकाणी वेगवेगळे म्हणजे स्टेशन्स असतील, पण आता आपल्या मुलाबाळांना जे आहे चांगल्या शाळा मिळाल्या पाहिजे, ओपन स्पेसेस ग्राउंड मिळाले पाहिजे, त्याचबरोबर आपल्याला हॉस्पिटल्स मिळाले पाहिजे. हे सगळं कधी होणार? हे सगळं होणार क्लस्टर योजना झाल्यानंतर. ठाण्यामध्ये क्लस्टरचं काम ऑलरेडी सुरू झालं आहे. ती क्लस्टर योजनामध्ये फक्त तुम्हाला घर नाही, तिकडे चांगली व्यवस्था जी आहे, चांगलं ग्राउंड त्या ठिकाणी आपल्याला मिळणार, ज्येष्ठ नागरिकांना त्या ठिकाणी ग्राउंड मिळणार, ज्येष्ठ नागरिकांना त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक कट्टा करण्यासाठी, शाळा करण्यासाठी, त्याचबरोबर हॉस्पिटल करण्यासाठी या सगळे आरक्षण जे आहेत हे आपण क्लस्टर योजना जेव्हा करू त्या क्लस्टर योजनेमध्ये सर्वसमावेशक विकास जो आहे, आपलं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग कशा प्रकारे वाढेल याच्यासाठी ही क्लस्टर योजना आहे. म्हणून ही क्लस्टर योजना जी आहे ही महत्वाची आहे. आपल्या आपलं राहणीमान जे आहे कशा प्रकारे चांगलं होईल, राहणीमान कशा प्रकारे बदलेल याच्यासाठी ही क्लस्टर योजना आहे. आणि मी तुम्हाला विश्वास देतो, मला वाटतं सर्वे वगैरे जो आहे पंच्याण्णव टक्के जो आहे हा सर्वे झालेला आहे. जेव्हा हा सर्वे पूर्ण होईल तेव्हा ठाण्यामध्ये जशा प्रकारे क्लस्टरच्या इमारती उभ्या राहिल्या तसंच इथे धोकादायक इमारती असेल, अनधिकृत इमारती असेल, या सगळ्यांमध्ये राहणाऱ्या लोकांना स्वतःच आपलं हक्काचं लीगल असं घर जे आहे हे आम्ही या ठिकाणी देणार आहोत. म्हणून क्लस्टर योजना गरजेची आहे. अगोदर क्लस्टर योजनेवरती खूप लोकांनी जे आहे टीका केली, लोकांची दिशाभूल करण्याचं काम केलं, लोक बोलले क्लस्टर योजना होणारच नाही. पण आज ठाण्यामध्ये क्लस्टर योजना सुरू झाली. क्लस्टर योजना जी आहे सरकारने सुरू केली, सरकारने त्याच्यामध्ये पार्टी इन्व्हेस्टमेंट केली, सरकार जे आहे लोकांना घरं जे आहे ते त्या ठिकाणी बांधून देत आहे. डोंबिवलीमध्ये देखील क्लस्टर योजना आपण करतोय. त्याचबरोबर दिवा जे आहे सी आर झेड मुक्त करण्याचं काम देखील झालं. इकडे आर झोन जो आहे या दिव्यामध्ये झाला, त्याचा देखील परिणाम जो आहे आपल्याला ज्या सुखसुविधा पाहिजे त्यासाठी होणार आहे. मी आपल्याला इकडे कुठलं खोटं आश्वासन देण्यासाठी नाही आलो. मी जे बोललो त्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि ज्या काही गोष्टी बोललोय तुम्हाला त्या गोष्टी काही महिन्यांमध्ये ज्या आहेत त्या ठिकाणी सुरू होतील. आपला विश्वास जो आहे हा शिवसेनेवरचा, महायुतीवरचा असाच ठेवा. आपल्याला मी या ठिकाणी शब्द देतो आणि जो जो शब्द दिला रमाकांतजी, जे जे बोललो त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते करण्याचं काम आपण इथे केलं. रेल्वे स्टेशन बद्दल असेल, दिव्यामध्ये फास्ट लोकल थांबवणं असेल, दिव्यामध्ये जे आहे ह्या लांब पल्ल्याच्या म्हणजे जास्त डब्यांच्या गाड्या या दिव्यामध्ये थांबल्या पाहिजे, उभ्या राहिल्या पाहिजे, लांब पल्ल्याच्या गाड्या पण थांबल्या पाहिजे. त्याच्यासाठी जे आहे हे होम प्लॅटफॉर्म मोठं करण्याचं काम देखील याच दिव्यामध्ये चालू आहे. अगोदर होम प्लॅटफॉर्म होतं का दिव्यामध्ये? नव्हतं. मी तुम्हाला सांगितलं होम प्लॅटफॉर्म करणार, होम प्लॅटफॉर्म केलं. अगोदर तिकीट विंडो होतं का दिव्यामध्ये? नव्हतं. तिकीट विंडो जे आहे ते त्या ठिकाणी आपण केलं. आता मी तुम्हाला सांगतो, लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत कोकणात जाणाऱ्या त्या देखील दिव्यामध्ये थांबणार. आणि दिव्यामध्ये भविष्यामध्ये भविष्यामध्ये आपली सगळ्यांची जी मागणी आहे की अनेक गाड्या ज्या आहेत, आता तर फास्ट लोकल थांबते, पण मी तुम्हाला सांगतो डेडिकेटेड जे आहे दिवा सी एस टी जी आहे ही लोकल लवकरात लवकर जी आहे सुरू होईल. कारण की मी अभिमानाने सांगू शकतो की माझ्या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त कामं ही सेंट्रल रेल्वेमध्ये झालेली आहेत. कल्याण यार्ड रिमॉडेलिंग सारखा आठशे कोटीचा प्रकल्प असेल तो कल्याणला चालू आहे. सगळे स्टेशनची जी आहे ही परिस्थिती बदल बदलण्याचं काम जे आहे ते आपण या ठिकाणी केलं. तुम्ही कल्याण लोकसभा सोडलं, पुढे गेलात ना तर तिकडचे प्रश्न जे आहेत हे जशास तसे आज पण आहेत. पण कल्याण लोकसभेमधलं एकही स्टेशन जे आहे ते तुम्हाला असं पाहायला मिळणार नाही की तिकडे सुविधा झालेल्या नाही. कारण की आपण पाठपुरावा करतो, दिवस रात्र या ठिकाणी काम करतो. पाचवी सहावी लाईन झाली, कोणीच विचार केला नव्हता की पाचवी सहावी लाईन जी आहे ती होणार, पण झाली पाचवी सहावी लाईन आणि त्याच्यामुळे मोठी सुविधा या ठिकाणी मिळाली. आपल्याला जो त्रास आहे सी एस टीला जाण्याचा तो नक्कीच या ठिकाणी या दिवा सी एस टी लोकलमुळे मोठ्या प्रमाणामध्ये कमी होईल. आणि त्याचबरोबर युवकांना रोजगाराच्या संधी, म्हणजे आपल्याला ज्या या युवकांना कुठे बाहेर जाण्याची गरज लागणार नाही, त्याच्यासाठी देखील आताच कल्याणशील रोडवरती आपण टाटा सेंटर बरोबर टायअप करून स्किल सेंटर आपण दोनशे कोटीचं जे आहे त्याचं काम जे आहे चालू आहे. पुढच्या सहा सात आठ महिन्यामध्ये जे आहे ते काम पूर्ण होईल आणि त्या ठिकाणी आपल्या तरुणांना जो आहे हा चांगलं स्किल ट्रेनिंग, म्हणजे ज्याची आवश्यकता आहे, ज्याच्यामुळे त्याला नोकरी धंदा मिळू शकतो, याच्यासाठी जे आहे हे टाटा स्किल सेंटर जे आहे त्या ठिकाणी उभारतोय. पण मला वाटतं भविष्यामध्ये याच दिव्यामध्ये जे आहे उद्योजक कसे घडतील याच्यासाठी देखील जे आहे सेंटर या ठिकाणी आपण उभा करू आणि आपल्या सगळ्यांना तरुणांना जे आहे तरुणींना जे आहे या ठिकाणी रोजगार कसा मिळेल याच्यासाठी आपण काम करणार आहोत. दिव्यातील अग्निशमन केंद्र असेल, दिव्यामधलं खिडकाळ पलीकडचं खिडकाळेश्वर मंदिर परिसर सुशोभीकरण असेल, दिवा पोलीस स्टेशन असेल, तलाव सुशोभीकरण असेल, महानगरपालिका शाळा असतील, आगरी कोळी वारकरी भवन असेल, हे सगळ्या गोष्टी भरपूर गोष्टी ज्या आहेत आता इथे सांगण्यासारख्या आहेत, पण सगळ्याच गोष्टी तर सांगू शकत नाही. पुढे जे आहे आपल्याला जायचं आहे. परिवहन सेवा जी आहे ही दिव्यामध्ये आपण सुरू केली, जलवाहिनी टाकण्याचं काम या ठिकाणी आपण करतोय, त्याचबरोबर शाळा आपण या ठिकाणी उभ्या केल्या. म्हणजे ज्या ज्या गोष्टी एका शहराच्या गरजेच्या आहेत त्या सर्व देण्याचं काम आपण इकडे काम करतोय. कुठेही जे आहे आज आम्ही मोगम भाषण तुमच्यासमोर करणार केलं नाही की अमुक अमुक करू तमुक करू तमुक करू. ज्या गोष्टी केल्या त्या गोष्टी हक्काने आणि अभिमानाने सांगितल्या. पुढच्या वर्षी पुढच्या वेळेस जेव्हा हे सगळे आता नगरसेवक सोळा तारखेला निवडून येतील, यांच्या माध्यमाने अजून चांगली कामं, अजून मोठा निधी या दिव्यामध्ये नक्कीच पुढच्या काळामध्ये येईल आणि अजून चांगली कामं जी आहेत या दिव्यामध्ये, चांगले गार्डन, चांगले हॉस्पिटल, चांगली शाळा, या सगळ्या गोष्टी देखील आम्ही दिवेकरांना देऊ. एवढंच वचन जे आहे, आश्वासन नाही, आश्वासन सगळे देतात, आश्वासनाची पूर्तता होते की नाही आपल्याला माहिती नाही, पण वचनाची पूर्तता जी आहे ही करावीच लागते. म्हणून या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना वचन देतो, आपण येत्या पंधरा तारखेला आपण हे अठ्ठावीस प्रभागामधील सर्वच्या सर्व उमेदवारांना धनुष्यबाणासमोरील बटन दाबून मोठ्या मताधिक्याने जे आपण निवडून द्या, एवढंच आपल्याला सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.